Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमचे सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, काळजी चिंता करून जर प्रश्न सुटत असते तर प्रत्येकाने तसेच केले असते. काळजी चिंता ही करावी, पण ती करण्यासाठी देखील एक मर्यादा असते. कोणत्याही गोष्टी करताना जर त्या अति झाल्या तर त्याचे वाईट परिणाम हे भोगावे तर लागतच असते. त्यामुळे कोणत्याही गोष्टी या अति होऊ देऊ नका. फक्त काळजी चिंता करत बसल्याने प्रश्न हे सुटत नसतात. तुमचे प्रश्न जर तुम्हाला सुटावे असे जर खरंच मनापासून वाटत असेल तर पहिला प्रयत्न करायला चालू करा. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुमच्या समोर उभा असलेला हा प्रश्न मोठा होतच राहील. त्यामुळे प्रयत्न करायला चालू करा. बाळा, तुला आम्ही तुझ्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग हा दिलेला आहे. तुला आम्ही रस्ता दाखवलेला आहे. तुझ्याकडे अशा संधी देखील आम्ही पाठवलेल्या आहेत. त्या संधींकडे तू दुर्लक्ष करू नकोस. त्या संधींचे सोने कर. स्वतःचे एक मोठे असे स्वतंत्र अस्तित्व निर्माण कर. आम्हाला माहिती आहे तुम्हाला सर्वांनी एकटे पाडलेले आहे. कोणीच तुमची साथ देण्यासाठी तयार होत नाही. पण बाळा, तुम्ही स्वतःला असे कधीच एकटे समजू नका. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे.
ज्याचे कोणीही नाही त्याचे आम्ही आहोत. त्यामुळे आम्ही तुला जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गावर निसंकोचपणे चालत राहा. प्रामाणिकपणे नित्यनेमाने प्रयत्न करत राहा, कारण ह्याच रस्त्यावर तू तुझे एक नवीन मोठे असे स्वतंत्र अस्तित्व बनवणार आहेस, हे लक्षात ठेव. तुला जे काम आम्ही दिलेले आहे ती आमची सेवा अगदी मनोभावे तू कर. तुला कितीतरी जणांचे आशीर्वाद त्या सेवेमुळे मिळणार आहेत. बाळा, तुझी आत्मा ही कोणी साधी आत्मा नाही, ती एक दिव्य आत्मा आहे. आमची सेवा करण्याचे भाग्य असेच कोणालाही मिळत नाही. तुझ्या मागील कित्येक जन्मापासूनच्या तपश्चर्येचे हे फलस्वरूप म्हणून तुला आमची सेवा करण्याचे भाग्य या जन्मात तुला मिळालेले आहे. आमचा कृपा आशीर्वाद तुला मिळालेला आहे. तुझा हा जन्म सार्थकी लागलेला आहे. तुझ्या प्रामाणिक तपश्चर्येचे फळ तुला मिळालेले आहे. तुझ्यावर आणि तुझ्या लेकरांवर, तुझ्या परिवारावर, तुझ्या या आईचा कृपा आशीर्वाद अखंड असाच राहणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आजपर्यंत तुझ्या आयुष्यात जे काही घडलेले आहे, जे वाईट घडलेले आहे, ते घडणे हे ठरलेले होते. बाळा, तुला हा नवीन जन्म मिळालेला आहे. त्या वाईट गोष्टी तुझ्या आयुष्यातून आम्ही स्वतःच काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे तुला हा जो नवीन जन्म मिळालेला आहे तो स्वामी सेवेमध्ये सार्थकी लाव. तुझे सर्व चांगलेच होईल आणि कोणतीही काळजी करू नकोस. तुझी ही आई तुझ्यासोबत नेहमी आहे. तुला योग्य तो मार्ग आम्ही नेहमी दाखवत राहू. आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात नेहमी सर्व चांगलेच घडणार आहे. जे काही वाईट घडायचे होते ते घडून गेलेले आहे. तुझ्या या नवीन जन्मात आता सर्व अगदी तुझ्या मनासारखेच घडणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल आणि तुझ्या या आईवर जर तुझे खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, उपवास तापास केल्याने, पोथी ग्रंथ वाचल्यावरच आम्ही तुमच्यावर प्रसन्न होत असतो असे मुळीच नाही. आम्हाला प्रिय आहे तो म्हणजे तुमच्या मनातील निर्मळ भक्तिभाव, तुमचा आमच्यावरचा अटूट विश्वास. तुम्ही मनोभावे आमच्यावर जर पूर्ण विश्वास ठेवलात आणि तुमचे कर्म जर तुम्ही चांगले करत राहिला तर तुमच्यावर आमच्या कृपेची सावली, आमच्या आशीर्वादाची सावली ही नेहमी असणारच आहे. बाळाला दिवसभर उपवास करून उपाशी ठेवून कोणती आई तिच्या लेकरावर प्रसन्न होणार आहे? आम्ही तुझी आई आहोत. आम्हाला फक्त तुमचा अटूट विश्वास हवा आहे. जिथे विश्वास असतो तिथे अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत असतात, हे लक्षात ठेवा. आमच्या मनाला भावतो तो केवळ निर्मळ भक्तिभाव आणि अटूट विश्वास. बाळांनो, तुम्हाला जर तुमच्या मार्गातील अडथळे दूर करायचे असतील तर उपवास तापास करण्यापेक्षा नामस्मरण करा, नामजप करा. सगळी तुमच्या मार्गातील अडचणी या दूर होतील. हाच एकमेव उपाय आहे. तुमच्या सर्व अडचणींवर, तुमच्या सर्व संकटांवर हा एकच उपाय आहे. तुम्ही नित्यनियमाने नामजप करा, मग हेच नाम तुम्हाला जपेल. भिऊ नका, आम्ही होतो, आम्ही आहोत आणि आम्ही असणारच आहोत. आमचे अस्तित्व फक्त तुमच्या विश्वासात आहे, तुमच्या मानण्यात आहे, हे लक्षात ठेवा. जे आमचे भक्त आमच्यावर निसंकोचपणे विश्वास ठेवतात त्यांच्या मनासारखे झाले तरी त्यामध्ये त्यांच्या परमेश्वराची इच्छा आणि त्यांच्या मनासारखे जरी नाही झाले तरी परमेश्वराचीच इच्छा असे मानून जो भक्त आमच्या इच्छेत इच्छा मानून जगायला शिकतो तो सर्व दुःखातून पार होतो.
त्यामुळे तुमच्या सर्व चिंता, काळजी या तुम्ही आमच्यावर सोपवा आणि तुमच्या कर्मांकडे तुम्ही फक्त लक्ष द्या. प्रामाणिकपणे चांगलेच कर्म करत राहा. आम्ही सर्व काही पाहत आहोत. आम्ही नेहमी तुमच्या आजूबाजूलाच असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे वागताना, बोलताना, कर्म करताना चांगलेच करा. कर्माचा फेरा हा कोणालाही चुकलेला नाही हे लक्षात ठेवा. कर्म चांगले करा, मग सगळे तुमचे चांगलेच होईल. बाळांनो, नित्यनेमाने नामस्मरण करा. सर्व दुःखातून, अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.